नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 2025 या नवीन वर्षामध्ये कोणकोणती ग्रहणं आणि किती ग्रहणं लागणार आहेत, भारतात त्याचा काय प्रभाव असेल आणि भारतात ते ग्रहण पाळायचे की नाही, गर्भवतीने ते पाळायचे की नाही, ग्रहणाच्या अचूक वेळा, ग्रहण म्हणजे नेमकं काय, सूर्यग्रहणाचा सूतक काळ कधी लागतो, चंद्रग्रहणाचा सूतक काळ कधी लागतो आणि कोणती ग्रहणं कुठे कुठे मान्य असतील, कुठे कुठे पाळायचे, ही सर्व सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा. आता यावर्षी एकूण 4 ग्रहणं लागणार आहेत. त्यामधील 2 सूर्यग्रहण आहेत आणि 2 चंद्रग्रहण आहेत. यापैकी फक्त एकच ग्रहण हे भारतामध्ये दिसणार आहे. भारतामध्ये ते धार्मिकदृष्ट्या लागू होणार आहे. बाकीचे जे 3 ग्रहण पाळण्याची आवश्यकता नाही, तरी देखील याची शास्त्रशुद्ध संपूर्ण माहिती आणि ती कुठे दिसतील, कुठल्या देशातून ती पाळायची आहेत हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भारतातलं जे पहिलं ग्रहण आहे ते आहे चंद्रग्रहण. आता चंद्रग्रहण म्हणजे काय? जेव्हा पृथ्वी ही चंद्र आणि सूर्याच्या मध्ये येते त्या वेळेला लागतं चंद्रग्रहण. अशा खगोलीय घटनेला चंद्रग्रहण असे म्हणतात. हे जे ग्रहण आहे ते आलं आहे 14 मार्च 2025 म्हणजे गुरुवारी. या दिवशी फाल्गुन पौर्णिमा आहे आणि याच दिवशी धुलिवंदन किंवा होलिका दहन देखील आहे. या दिवसाला करिदिन असं देखील म्हणतात. हे संपूर्ण चंद्रग्रहण असणार आहे आणि चंद्रग्रहणाचा सूतक काळ हा चंद्रग्रहण लागण्यापासून म्हणजे चंद्रग्रहणाच्या सुरुवातीपासून 9 तास आधी चालू होतो. आता या चंद्रग्रहणाच्या वेळा मी तुम्हाला सांगते. हे चंद्रग्रहण भारतीय वेळेनुसार 14 मार्चला सकाळी 10 वाजून 39 मिनिटं आणि 3 सेकंदाला सुरू होणार आहे आणि हे ग्रहण दुपारी 2 वाजून 18 मिनिटं व 2 सेकंदाला सुटणार आहे.
आता आपण पाहूया हे ग्रहण कुठे कुठे लागणार आहे. हे पूर्ण चंद्रग्रहण मुख्यत्वे ऑस्ट्रेलियाच्या अधिकांश भागांमध्ये दिसणार आहे. युरोप, आफ्रिकेच्या बऱ्याचशा भागांमध्ये हे दिसणार आहे. उत्तरी व दक्षिणी अमेरिका, प्रशांत, अटलांटिक, आर्क्टिक महासागर, पूर्व आशिया आणि अंटार्क्टिका इत्यादी क्षेत्रांमध्ये हे ग्रहण दिसणार आहे. या ठिकाणी मला तुम्हाला स्पष्टपणे सांगावेसे वाटते की हे येत्या 14 मार्चचं चंद्रग्रहण आहे. हे भारतातलं पहिलं ग्रहण आहे. हे भारतातून दिसणार नाही आणि भारतातून जे ग्रहण दिसत नाही ते भारतामध्ये धार्मिकदृष्ट्या देखील पाळण्यास मान्यता नाही. म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार देखील हे ग्रहण पाळण्याची तुम्हाला अजिबातच आवश्यकता नाही. म्हणूनच गर्भवती किंवा इतर कोणीही या ग्रहणाची चिंता करण्याची गरज नाही. हे ग्रहण भारतामध्ये मान्य नाही. आता आपण पाहूया नवीन वर्षातलं पहिलं सूर्यग्रहण कधी लागणार आहे. आणि हे वर्षाचं दुसरे सूर्यग्रहण आहे. म्हणजेच 14 तारखेला जे चंद्रग्रहण होऊन जातं त्यानंतर 29 मार्च 2025ला पहिलं सूर्यग्रहण लागतं. आता सूर्यग्रहण म्हणजे काय? ज्या वेळेला चंद्र हा सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो आणि सूर्य हा अंशतः किंवा पूर्णपणे चंद्रामुळे झाकोळला जातो आणि झाकला जातो, अशा स्थितीला सूर्यग्रहण असे म्हणतात. सूर्यग्रहणाला धार्मिकदृष्ट्या जास्त मान्यता आहे. तर हे या वर्षाचं दुसरं ग्रहण आहे आणि पहिलं सूर्यग्रहण आहे. तर हे सूर्यग्रहण 29 मार्च 2025ला लागणार आहे. याच दिवशी शनिवार आणि फाल्गुनमधली अमावस्या देखील आहे. अमावस्येच्या पुढच्या दिवसापासूनच चैत्र सुरू होतो. सूर्यग्रहणाचे वेगवेगळे प्रकार असतात, जसे की खंडग्रास, खग्रास म्हणजे पूर्ण स्वरूपात किंवा आंशिक स्वरूपात. अशा पद्धतीची ही सूर्यग्रहण कंकणाकृती सूर्यग्रहण असतात. 29 मार्च 2025ला फाल्गुन महिन्याची अमावस्या आणि शनीचे मीन राशीत संक्रमण देखील या वेळेला होणार आहे. आता आपण बघूया या सूर्यग्रहणाची वेळ काय आहे. सूर्यग्रहणाचा सूतक काळ हा सूर्यग्रहण चालू झाल्यापासून 12 तास आधी मानला जातो. हे सूर्यग्रहण या दिवशी दुपारी 2:21 सुरू होणार आहे आणि संध्याकाळी 6:16 पर्यंत हे असणार आहे. याचा एकूण ग्रहण काळ हा 3 तास 53 मिनिटांचा असणार आहे. आता आपण बघूया हे ग्रहण कुठून दिसणार आहे.
29 मार्च 2025चं हे पहिलं सूर्यग्रहण विशेष रूपाने Bermuda, Barbados, Denmark, Austria, Belgium, उत्तरी Brazil, Finland, Germany, France, Hungary, Ireland, Morocco, Greenland, कॅनडाचा पूर्व भाग, हॉलंड, पोर्तुगाल, उत्तरी रूस, Spain, Suriname, Sweden, Poland, Switzerland, England आणि इत्यादी अमेरिकेचा पूर्व भाग इत्यादी देशांमध्ये हे सूर्यग्रहण दिसणार आहे. भारतामधून हे सूर्यग्रहण दिसणार नाही, त्यामुळे गर्भवतींनी आणि इतर कुणी घाबरण्याची आवश्यकता नाही, कारण धार्मिकदृष्ट्या आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे हे सूर्यग्रहण आपल्याला पाळायचं नाही, त्यामुळे हे सूर्यग्रहण देखील भारतामध्ये मान्य होणार नाही आणि या सूर्यग्रहणाची देखील तुम्ही काळजी करू नका. आता आपण माहिती पाहूया तिसऱ्या ग्रहणाची, जे चंद्रग्रहण आहे. हे चंद्रग्रहण अतिशय महत्त्वपूर्ण आहे. भारतात हे मान्य होणार आहे. भारतात हे ग्रहण पाळायचं आहे. तर भारतातील वेळासुद्धा मी तुम्हाला आता सांगणार आहे. हे चंद्रग्रहण खग्रास चंद्रग्रहण आहे, म्हणजे पूर्ण चंद्रग्रहण आहे. भारतामधून हे चंद्रग्रहण दिसणार आहे. हे चंद्रग्रहण प्रविष्टपदी पौर्णिमेला लागणार आहे. ही पौर्णिमा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील आहे. या दिवशी हे ग्रहण रविवारी आपल्याला दिसणार आहे. याची भारतातील उपछायेची सुरुवात 7 सप्टेंबर 2025ला भारतीय वेळेनुसार 8:58 होणार आहे. याचा संपूर्णतेची सुरुवात 11 वाजता होणार आहे आणि संपूर्णतेचा शेवट हा 12:30 वाजता होणार आहे आणि उपछायेचा शेवट हा भारतीय वेळेनुसार मध्यरात्री 2:25 होणार आहे. सूर्यग्रहणाची सुरुवात म्हणजे स्पर्शकाळ ज्याला म्हणतात तो 11 वाजता सुरू होतो आणि संपूर्णतेचा शेवट हा 12:30 वाजता होतो. परंतु उपछायेची सुरुवात ही 8:58 होते आणि उपछायेचा शेवट हा 2:25 होणार आहे. आता आपण बघूया हे चंद्रग्रहण कुठे कुठे दिसणार आहे. भारतात हे चंद्रग्रहण दिसणार आहे. भारतात हे चंद्रग्रहण दिसणार आहे, परंतु भारताबाहेर हे चंद्रग्रहण संपूर्ण आशियामध्ये दिसणार आहे, ऑस्ट्रेलियामध्ये दिसणार आहे, युरोपमध्ये, न्यूझीलंडमध्ये, पश्चिमी आणि उत्तरी अमेरिकेमध्ये दिसणार आहे, आफ्रिकेमध्ये हे चंद्रग्रहण दिसणार आहे. दक्षिण अमेरिकेच्या पूर्व भागामध्ये देखील हे चंद्रग्रहण आपल्याला बघायला मिळणार आहे.
आता हे चंद्रग्रहण भारतातून दिसत असल्याकारणाने भारतातून याला धार्मिक आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे देखील हे ग्रहण पाळायचं आहे. म्हणजेच याचा सूतक काळ दुपारी 12 वाजून 57 मिनिटांनी किंवा दुपारी साधारण 1 वाजल्यापासून ग्रहणाच्या समाप्तीपर्यंत म्हणजेच 8 सप्टेंबरला मध्यरात्री 2 वाजून 25 मिनिटांपर्यंत संपूर्ण सूतक काळ राहणार आहे. परंतु लक्षात घ्या की ग्रहण ही एक खगोलीय घटना आहे, त्यामुळे याचा काही विपरीत परिणाम होईल असा डोक्यात विचार अजिबातच ठेवू नका. यावेळी धार्मिक मान्यतेप्रमाणे काही धार्मिक गोष्टी आपण करू शकतो, पठण पोथीपाठ करू शकतो, परंतु तुमच्या गर्भावर आणि तुमच्या बाळावर अगदी तुम्ही चुकून काही गोष्टी केल्या तर याचा काही विपरीत परिणाम होईल अशा गोष्टींना वैज्ञानिकदृष्ट्या असा कुठलाही पुरावा नाही. त्यामुळे खूप काही टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही. तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला ग्रहण काळ, ग्रहण वेळ ही अचूक सांगण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आता आपण या वर्षाच्या शेवटच्या म्हणजे चौथ्या ग्रहणाची माहिती बघणार आहोत. लगेचच 15 दिवसांनी म्हणजे 21 सप्टेंबरला या वर्षीचं शेवटचं सूर्यग्रहण लागणार आहे, जे या वर्षीचं चौथं आणि वर्षातलं दुसरं सूर्यग्रहण आहे. 21 सप्टेंबरचं सूर्यग्रहण हे अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला लागणार आहे. अगदी दुसऱ्या दिवशी म्हणजे 22 तारखेला घटस्थापना देखील होणार आहे. या दिवशी सर्व पितृ दर्श अमावस्या आहे आणि भादवी पोळा देखील आहे. हे सूर्यग्रहण 21 सप्टेंबरला रात्री 10 वाजून 59 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 3 वाजून 23 मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. हे सूर्यग्रहण रात्री लागणार असल्याने भारतामधून हे ग्रहण दिसणार नाही, कारण रात्री भारतामध्ये अंधार असणार आहे, त्यामुळे हे ग्रहण भारतामधून दिसणार नाही. आता आपण पाहू हे ग्रहण कोणकोणत्या देशातून दिसणार आहे. हे पूर्ण सूर्यग्रहण न्यूझीलंड, फिजी, अंटार्क्टिका आणि ऑस्ट्रेलियाचा दक्षिणी भाग या देशात दिसणार आहे. भारतामधून हे ग्रहण दिसणार नाही. भारतामध्ये हे ग्रहण मान्य देखील होणार नाही. धार्मिकदृष्ट्या या सूर्यग्रहणाला भारतामध्ये काहीही महत्त्व नाही, त्यामुळे या ग्रहणाचा सूतक काळ भारतामध्ये देखील मान्य होणार नाही.
ग्रहण ही एक खगोलीय घटना आहे. या ग्रहाच्या वेळा बघून आपल्याला घाबरून जायचं कारण नाही आणि हे ग्रहण पाळावं की नाही पाळावं ही प्रत्येकाची वैयक्तिक बाबी आहे. तरीसुद्धा आपल्या भारतीय संस्कृतीवर ग्रहणाचा फार मोठा पगडा आहे आणि मोठ्यांनी आपल्यावर तसे संस्कार केलेले आहेत. म्हणूनच फक्त मोठ्यांचं ऐकल्याचं आपल्याला समाधान मिळावं, कुठली शंका कुशंका आपल्या मनात राहू नये यासाठी ग्रहण कालावधीत तुम्ही धार्मिक पठण पाठन, हनुमान चालिसा, गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष अशा काही गोष्टी म्हणू शकता आणि काही गोष्टी शक्य असतील तितक्या पाळू शकता. परंतु अगदी लघवीला न जाणं, काही न खाणं अशा गोष्टी गर्भवतींनी शक्यतो टाळाव्यात, म्हणजे त्यांच्या गर्भातल्या बाळाला काही हानी होणार नाही. तसेच डिहायड्रेशनला तुम्हाला देखील सामोरे जावे लागणार नाही. जे ग्रहण आपल्याला भारतामधून दिसतात ते उघड्या डोळ्यांनी बघू नका. त्यासाठी वेगळे चष्मे उपलब्ध असतात. ते प्रोफेशनल चष्मे घेऊनच तुम्ही ते ग्रहण बघू शकता. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक विषय माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.